नमो बुद्धाय, क्रांतिकारी जय भीम. मी फोंडाघाट या ठिकाणी आहे आणि आपण सर्वजण पाहताय की ज्यांच्या घरी मी बसलोय ते या कोकण पट्ट्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील फोंडाघाट येथील फोंडाघाट या ठिकाणावरून ज्यांनी कोकण आणि अवघ्या महाराष्ट्रामध्ये गीत गायनानं लोकशाहिरी, भीमशाहिरी लिहून साता समुद्रापार ज्याने आपलं नाव कमावलंय आणि असंख्य असे हितचिंतक, मित्रपरिवार, रसिक ज्यांनी निर्माण केले ते आदरणीय जनिकुमार कांबळे साहेब आपल्या सोबत आहेत. जनिकुमार साहेबांना क्रांतिकारी जय भीम.
जय भीम.
आपल्या सर्वांना माहिती आहे, अलीकडेच गाऊ गाणी युगंधराची, गाऊ गाणी युगंधराची हे ऐतिहासिक ठेव असलेलं शंभर कवितांचं पुस्तक जनिकुमार कांबळे साहेबांच्या नावावर आलेलं आहे, ते प्रकाशित झालेलं आहे आणि हे पुस्तक पहिल्यांदा Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या हाती आहे. मी तानाजी कांबळे गाऊ गाणी युगंधराची या शंभर कविता संग्रहाचं आणि ज्यांनी स्वतः लिखाण केलं ते आदरणीय जनिकुमार कांबळे साहेबांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो. त्यांची ही गीतं पुढील अनेक वर्ष पुढच्या पिढीला गाता येणार आहेत, वाचता येता येणार आहेत आणि असा हा आंबेडकरी चळवळीतील एक गाऊ गाणी युगंधराचे हा पुस्तक रूपानं एक ऐतिहासिक ठेवा आपल्याला पाहायला मिळणार आहे. या पुस्तकासंदर्भात आपण सविस्तर जनिकुमार कांबळे साहेबांची मुलाखत घेणारच आहोत. पुढील भागामध्ये सविस्तर या पुस्तकाबद्दल, या गाण्यांबद्दल आपण चर्चा करणारच आहोत. आज फोंड्याला तातडीनं येणं झालं, त्यांची तब्येत बरी नव्हती, त्यांच्या पायानं त्यांना चालता येत नाही आहे, पायाचा प्रॉब्लेम झाला आहे आणि म्हणून तातडीनं उद्या मी मुंबईला परत निघणार असल्यामुळे माझी मिसेस आरती ही म्हणाली की मुंबईला जाणार आहात तर पहिलं मामांना बघूया, मामांचा पाय बघू आणि मग उद्या जा. आणि म्हणून आम्ही तातडीनं आत्ताच फोंडाघाटमध्ये आलो, त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. त्यांना पाय जमिनीवर नीट लावता येत नाही आणि चालता येत नाही अशी त्यांची परिस्थिती आहे. अशा परिस्थितीत आता त्यांना बघितल्यानंतर मी त्यांना आग्रह केला की या ऐतिहासिक ठेव्याबद्दल आपण सविस्तर पुन्हा एकदा बोलू, परंतु आता आलोच आहे तो लोकांसमोर ह्या पुस्तकाच्या माध्यमातून एखादं गाणं लोकांसमोर गेलं तर लोकांना आवडेल, लोक खुश होतील. आणि म्हणून मी त्यांना विनंती करतोय की या शंभर गीतामधलं एक गीत आपण Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या दर्शकांसाठी आणि तुमच्या हितचिंतक मित्रपरिवारासाठी, रसिकांसाठी एक गीत तुम्ही सादर करावं अशी मी त्यांना विनंती करतोय.
जय भीम. या ठिकाणी गाऊ गाणी युगंधराची या माझ्या एकशे एक गीतांच्या गीत संग्रहातील सूत्रपठन या नावाचं गीत या ठिकाणी मी गात आहे.
पान नंबर किती आहे?
पान नंबर पंधरा.
बोलत.
शुद्ध बुद्धाचरणी, शुद्ध बुद्धाचरणी हा टेकवुनिया माथा, शुद्ध बुद्धाचरणी हा टेकवुनिया माथा, सूत्रपठन गाथा गाऊ, सूत्रपठन गाथा, सूत्रपठन गाथा गाऊ, सूत्रपठन गाथा, सूत्रपठन गाथा गाऊ, सूत्रपठन गाथा. पंचशील बुद्ध पूजा त्रिरत्न भीम स्मरण, सब सुख गाथा घेऊ जाऊ बुद्धाला शरण, जाऊ बुद्धाला शरण. दुःख मुक्तीचा तथागत मार्ग दाता, दुःख मुक्तीचा तथागत मार्ग दाता, सूत्रपठन गाथा गाऊ, सूत्रपठन गाथा, सूत्रपठन गाथा गाऊ, सूत्रपठन गाथा. बुद्ध शुद्ध चरणी, शुद्ध बुद्ध चरणी हा टेकवुनिया माथा, शुद्ध बुद्ध चरणी हा टेकवुनिया माथा, सूत्रपठन गाथा गाऊ, सूत्रपठन गाथा, सूत्रपठन गाथा गाऊ, सूत्रपठन गाथा.
महामंगल सुताचे निरूपण करूया, धम्मपालन गाथा काळजात कोरूया, धम्मपालन गाथा काळजात कोरूया. आठवूया सत्य त्यातील पराभव सूता, आठवूया सत्य त्यातील पराभव सूता. सूत्र पठन गाथा गाऊ, सूत्र पठन गाथा, सूत्र पठन गाथा गाऊ, सूत्र पठन गाथा. पराभव सुथाचा हो तो अर्थ कळाला, कळाला तयाला तो बोधरी मिळाला, कळाला तयाला रे तो बोध मिळाला. उपासक उपासिका होण्या निर्भय आता, उपासक उपासिका होण्या निर्भय आता. सूत्र पठन गाथा गाऊ, सूत्र पठन गाथा, सूत्र पठन गाथा गाऊ, सूत्र पठन गाथा. बोधिसत्व झाले बुद्ध कष्ट ते के बोधिसत्व झाले बुद्ध कष्ट केले फार, षडरी पूजनी कुमारा घाबरले मार, षडरी पूजनी कुमारा घाबरले मार.
कष्ट केले.
व्यर्थहीन कसली, व्यर्थहीन कसली नको रे बडबड बाता, व्यर्थहीन कसली नको रे बडबड बाता. सूत्र पठन गाथा गाऊ, सूत्र पठन गाथा, सूत्र पठन गाथा गा.
थांबा जरा, थांबा.
बोधिसत्व झाले बुद्ध कष्ट केले फार, बोधिसत्व झाले बुद्ध कष्ट केले फार. षड्रिपूजनी कुमारा घाबरले मार, षड्रिपूजनी कुमारा घाबरले मार. व्यर्थहीन कसली, व्यर्थहीन कसली नको रे बडबड बाता. सूत्र पठन गाथा गाऊ, सूत्र पठन गाथा, सूत्र पठन गाथा गाऊ, सूत्र पठन गाथा. शुद्ध बुद्धाचरणी हा टेकवूनिया माथा, सूत्र पठन गाथा गाऊ, सूत्र पठन गाथा, सूत्र पठन गाथा गाऊ, सूत्र पठन गाथा, सूत्र पठन गाथा गाऊ, सूत्र पठन गाथा.